पडणं त्या कंडिशन आहे त्या भागाच्या जमिनीची प्रत आहे तर आता येणारा पाऊस कसा असेल कोणत्या भागांना किती वेळ लागेल कोणत्या भागांना किती दिवस प्रतीक्षा करावं लागेल हे देखील समजून घ्या पाऊस हा आठ ऑगस्ट ते नऊ ऑगस्टलाच महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे पण त्याच्या रडारवरती त्यापेक्षा या अगोदर आज निलंग्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला उद्या सुद्धा जे काही आपण म्हणतोय की पाच ऑगस्टला सोलापूर जिल्ह्यातल्या दक्षिणेकडील भागांना लातूर जिल्ह्यातल्या काही भागांना म्हणजे निलंगा शिरूर अंतपाल उदगीर जिल्हा उदगीर तालुका दिलगुर परिसर कंधार भागामध्ये उद्यासुद्धा पाऊस होणार आहे तो भाग बदलतचा आणि स्थानिक पाताचा पाऊस असणार आहे सहा ऑगस्टला बघा सहा ऑगस्टला लातूर जिल्ह्यापासून ते धारुशच्या तुरळ ठिकाणी दक्षिण भागामध्ये लातूर बऱ्याच ठिकाणी नांदेड उत्तर भागात किनोड वगैरे भागांमध्ये सुद्धा हा पाऊस दाखल होणार आहे सहा ऑगस्ट या रोजी त्यानंतर काही मोजक्या ठिकाणी हा सरी या सहा ऑगस्टला सुद्धा पडू शकतात कोल्हापूर या भागात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची नोंद ही सांगलीच्या दक्षिण आणि निपाणी वगैरे भागामध्ये होईल त्यानंतर कर्नाटक जवळपास ऐंशी टक्के ते नव्वद टक्के भाग कर्नाटकच्या सर्व जिल्ह्यांना मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार काही ठिकाणी मध्यम अशा स्वरूपाच्या पावसाच्या तीन व्याप्तीसह बरसणार आहे नव्वद टक्के व्याप्तीचा हा पाऊस असेल सलग आज सुद्धा सुरू झाला उद्या पण आहे आणि तीन दिवसानंतर पूर्ण हा पाऊस राहील सात ऑगस्ट बघा मी ज्या भागांचं ह्या दोन तीन तारखेनुसार नाव घेतो नाही त्या भागांना त्या टायमिंगला पाऊस नाहीये तर सात ऑगस्टला बघा नांदेड बऱ्याच ठिकाणी सात तारखेला नांदेडची जी काही व्याप्ती आहे सात ऑगस्टला ही व्याप्ती जवळपास सत्तर टक्केहून अधिक राहण्याच्या शक्यता आहे सात तारखेला नांदेड सहा ते सात तालुक्यांना समाधानकारक पाऊस दक्षिण आणि उत्तर बरोबरच पूर्व भागांना होईल पश्चिम भागाला पा वगैरे भागाला काही ठिकाणी वेटिंग राहणार आहे आता विषय आहे सातारा जिल्ह्याचा सांगली सोलापूरचा या भागामध्ये दिनांक आठ तारखेला संध्याकाळच्या वेळेला मध्यम ते हलका ते चांगल्या प्रतीचा पाऊस होणार आहे पण एक मात्र कंडिशन आहे वारे तुमच्या भागामध्ये जोरावणे वाहणार आहे आणि ह्याच कारणामुळे मी तुम्हाला सांगतोय की दहा अकरा तारखेपासून होणार जो काही पाऊस असेल तर काही भागांना सोळा तारखेपर्यंत मध्यरात्रीपर्यंत वाट बघावी लागणार आहे त्यामुळे पाण्याचा निर्णय पाणी देण्याचा निर्णय तुमच्या स्वतःचा असावा तो वैयक्तिक मी देऊ शकत नाहीये त्यानंतर आणि सरळ सरळ सांगतोय पश्चिम महाराष्ट्राला एक जिम्मेदारी म्हणून सांगतोय तुमच्या भागामध्ये पाणी देणं कोरडो भागातल्या म्हणजे खडकाळ जमिनी हे बंद करू नका त्यात मराठवाडाही आहे विदर्भही आहे कारण की पाऊस हा एकदमच संपूर्ण महाराष्ट्र हा एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये कव्हर करत नाही जसं तुम्हाला मी एकोणीस तारखेला सांगितले की एकवीस तारखेला पाऊसच दाखवेल त्या दिवशी पन्नास टक्के महाराष्ट्र कव्हर झाला आहे पण शंभर टक्के महाराष्ट्र कव्हर करायला त्याला पंचवीस ते सव्वीस तारीखच यावी लागली आहे समजलं असेल तर पुढचं बोलतोय आठ ऑगस्टला अहिला नगर परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होतोय पाऊस पहिल्यापेक्षा ह्यावेळी बरा असेल पण भाग मात्र दक्षिण आणि पूर्व असतील ज्यामध्ये बीड कडाष्टी सारोला कासार हा भाग आहे लातूर बीड जिल्हा परभणी माजलगाव पट्टा आठ ऑगस्टला मध्यरात्रीपर्यंत त्यानंतर जालन्यामध्ये सुद्धा दक्षिणेकडील भागांना जसं की आष्टी अंबड घनसाबंगी पट्टा परतूर सेलू मानवत हा पट्टा परळी वैजनाथ बरोबरच गंगाखेड हा पडता सुद्धा या भागाचा समावेश आहे त्यानंतर उत्तरेकडील जिंतूर भागामध्ये काही ठिकाणी हा पाऊस दाखल होईल त्यानंतर तारीख येते नऊ ऑगस्ट छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सिल्लोड भागांमध्ये दमदार ते काही ठिकाणी चांगले हजेरी लाईल व्याप्ती खूप कमी आहे पाणी देण्याचं काम तुम्ही सोळा तारखेच्याही चौदा तारखेपर्यंत टिकून ठेवा पाऊस भरपूर आहे फक्त तारखा समजून घ्या नऊ ऑगस्ट रोजी अकोला अमरावतीसह पूर्व विदर्भात बऱ्याच ठिकाणी हिंगोली वाशिम त्यानंतर यवतमाळ जिल्हा त्यानंतर अकोला अमरावतीच्या बहुतांश भागामध्ये जोर हा वाढणार आहे व्याप्तीच्या बाबतीत नांदेड लातूरला अतिमुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा सुद्धा काही भागांना देण्याचा प्रयत्न करतोय त्यामध्ये उदगीर सावंतवाडी दक्षिणेकडील निलंगा परिसर पश्चिमेकडील अंबाजोगाईचा काही पट्टा केजमध्ये सुद्धा काही बहुतांश ठिकाणी हा प्रभाव पडणार आहे त्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा धाराशिव बऱ्याच ठिकाणी ही नऊ ऑगस्टची तारखेला आहे जालना बऱ्याच ठिकाणी नऊ ऑगस्ट आहे बुलढाणा जिल्हा पूर्वेकडील मेहकर लोणार परिसर हा देखील भाग बऱ्याच ठिकाण आहे याचबरोबर दिनांक दहा ऑगस्ट हा नांदेडसाठी प्रभावी ठरतोय पण पश्चिम महाराष्ट्र नाशिक छत्रपती संभाजीनगरचे बरेचसे भाग वैजापूर जळगाव धुळे नंदरबार तुमच्या भागामध्ये जे काही अरबी समुद्रामध्ये बंगालच्या उपसागात लो प्रेशर झाल्याच्या नंतर जे काही हाय प्रेशर बंद आहे समुद्रात हे तुम्हाला परिसर करणार आहे त्यामुळे तुमच्या भागातला पाऊस हा चौदाच्या नंतर असणार आहे तोपर्यंत सटकारे विटकारे अशी परिस्थिती असणार आहे हे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगण्याचा सा प्रयत्न करतोय यामध्ये झुलवट ठेवणं आबाळ आला आणि त्याच्या अधून ठिकाणी पाऊस पडलाय मी सांगितला होता म्हणून पडला हे न सांगण्याचं सा काम मी करतोय त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा त्यानंतर परिस्थिती नांदेडची सलग सातत्यानं नांदेडचा पिच्छा हा पाऊस सोडणार नाही आणि विशेषतः हा पाऊस जो आहे तो एक आठवडा नांदेड लातूरच्या भागांना सतावत राहणार आहे परभळी परभणी परळी वैजनाथ परिसर सुद्धा दिनांक बारा ते तेरा तारखेनंतर पुन्हा जोड वाढेल आणि विशेषतः पावसाची जी काही कंडिशन आहे नाशिक जिल्ह्याला सुधारण्यासाठी कमीत कमी तेरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट ही तारीख उजवाडावी लागेल एकंदरीत दहा तारखेपासून महाराष्ट्रातला जो काही पावसाचा वेग आहे तो त्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये तो वाढायला लागेल आणि अजूनही सांगतो बऱ्याच जणांना की पाऊस हा खूप आहे जे काही सांगितलं जात आहे शासकीय यंत्रणेकडनं की आता मला असा मेसेज दिला काही झाला नाही की पंधरा दिवस राज्यामध्ये पाऊस नाही म्हणजे काल मॅसेज झालाय कालची तारीख तेरा ऑगस्ट आहे मग तिथून पुढे पंधरा दिवस जर पाऊस नसेल तर बावीस तारखेपर्यंत पाऊस नाही का हा देखील सवाल तुम्ही त्यांना विचारायचा आहे आणि जसं चुकीच्या कमेंट आदरणीय पंजाबराव ढकांना केले जातात माला केले जातात किंवा अजूनही कोणाला केले जातात पण ह्या कमेंट पगार लाखोंचा पगार घेऊन करणाऱ्याला आवर्जून करत राहा कारण की शेतकरी शेतकऱ्यांसाठी सा, जे काही कामं करतात जे काही मदत करतात आम्ही ह्या सगळ्या गोष्टी मोजक्या आणि तोडक्या यंत्रणेवरती करतोय जे काही डिटेल्स आहे जो काही अभ्यास आहे त्या गोष्टीमध्ये इथे करतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की या काम करत असताना जो पैसा लागतो जी काही गोष्ट लागते की आम्ही त्या शासकीय यंत्रणेच्या पदावरती असाव्यात तितका पैसा भरून ते पद मिळवता येत नाहीये आज महाराष्ट्रातली परिस्थिती अशी आहे खूप पोरं सुशिक्षित आहे खूप पोरं शिक्षणाच्या बाबतीत टॉपवर आहे पण आजची यंत्रणा अशी झाली आहे की पैसे मोजल्याशिवाय ते पद मिळत नाहीये त्या शिक्षण क्षेत्राचा फायदा होत नाही तुम्ही कितीही शिका तुमच्याकडे ते पद घेण्यासाठी डॉक्टर के असेल इंजिनियर के असेल काही ना काही दलालांचे पैसे भरावेच लागतात एक्झॅक्टली शेतकरी समजून मिशन आपण त्यासाठीच करतो आहे तर अशा प्रकारची सगळी गोष्ट आहे छत्रपती संभाजीनगर जळगाव धुळे नंदुरबार येवला पुणे हा भाग जो आहे तो चौदा ऑगस्टच्या नंतर म्हणजे चौदा आणि पंधरा ऑगस्टच्या नंतर हा पाऊस या भागामध्ये स्थिरावेल तोपर्यंत पाऊस हा वाऱ्याच्या वेगाने भरपूर पुरील चार दोन ठिकाणी पडेल ती व्याप्ती सांगणं म्हणजे चुकीचं राहील दहा पाच ठिकाणी पडला आहे तोडकडचा अंदाज सक्सेस झाला आहे यामध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही आहे सगळा भाग सुकवला पाहिजे सगळ्या भागांना चांगला पाऊस पडला पाहिजे हे मात्र आपलं वाक्य आहे आणि त्यासाठी आपल्याला चौदा आणि पंधरा तारखेपर्यंत ह्या पश्चिम महाराष्ट्राला वाट बघावी लागणार आहे मराठवाड्याचं आणि विदर्भाचं सत्र मात्र आठ ऑगस्ट पासून म्हणजे अवघ्या चार दिवसामध्ये सुरुवात करते महाराष्ट्रामध्ये पाऊस हा एकदमच सगळे भाग तो घेणार नाही टप्प्या पाऊस हा प्रवेश करणार आहे त्यामुळे आज बघितलं आपण निलंगामध्ये वाहुनी पाऊस झाल्याच्या माहिती देखील ह्या मिळालेल्या आहे तोडकं साहेब कन्फर्म पा तारीख पावसाची किती तारखेपर्यंत राहू शकतो हे बघा तुम्हाला मी सरळ सांगितले आठ ऑगस्टपासून हा पाऊस एकोणीस ऑगस्टपर्यंत चालणार आहे पण चांगली व्याप्ती जी आहे ती चौदा आणि पंधरा सोळा या तिन्ही तारखेदरम्यान आहे तोपर्यंत मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी धुमाकूळ घातलेला असेल मराठवाड्याच्या रडारवरती यंदा पावसाळा चांगला आहे ही माहितीसुद्धा पाच मार्च दोन हजार पंचवीसला आपल्या हवामान रिपोर्टमध्ये आपण यंदाचा पावसाळा कसा आहे देखील सांगितलेला आहे जाप्रवाससाठी दिनांक तेरा चौदा आहे भोकरदन जाप्रवाससाठी बारा तेरा आहे बीड छत्रपती संभाजीनगरची तुळक भाग त्याचबरोबर लातूर वगैरे नांदेड पट्टा हा येत्या चोवीस तासामध्ये काही ठिकाणी अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे सहा तारखेला बऱ्याच ठिकाणी तर आठ ऑगस्टला बऱ्याच ठिकाणी सर्व दूरसारखा पाऊस पडेल यामध्ये तीस टक्के वीस टक्के भाग सुटला जाईल पण मात्र त्या भागामध्ये पाऊस हा मजबूत आणि चांगल्या पद्धतीने टिकून राहणार आहे हे कंडिशन त्यामध्ये स्पष्ट दिसते तर सगळ्यांना पुनश एकदा जय शिवराय धन्यवाद